याचा अर्थ काय होतो? एकतर बाबासाहेबांनी सांगितलेलं चुकीचं आहे असं म्हणावं लागेल. महाराष्ट्रामध्ये आज रीडर्स नंतर म्हणजे दलित पॅन्थर नंतर आत्तापर्यंत कुठल्याही पद्धतीची मुवमेंट उभी राहिलेली नाही. काही जे नेते जे आहेत ते फक्त आपलं स्वतःचं वैयक्तिक स्वार्थ साधण्यासाठी हे राजकारण करतायत आणि त्याला ते लोक आंबेडकरी राजकारण किंवा बहुजनांचं राजकारण अशा पद्धतीनं नाव देत आहेत. काय होणार की जी बहुजनांची मतं आहेत त्या मतांना किंमत नाही. आज संपूर्ण महाराष्ट्र, अखंड भारतभरामध्ये अशी तुम्ही मतदारसंघ मला दाखवून द्या की ज्या ठिकाणी बहुजनांची मॅजॉरिटी आहे आणि बहुजन त्या ठिकाणी सिंगल हँडेडली निवडून येऊ शकतात. कारण 70 वर्षापासून जर का आपल्याला अजून सत्तेमध्ये आपल्याला येता येत नाही, प्रस्थापित पक्षांची आपल्याला मदतच घ्यावी लागते. उत्तर प्रदेशामध्ये देखील तुम्ही बघितलं, काशीराम साहेबांनी जे केलं, Mayawati ने वगैरे, त्यावेळेला आपल्याला BJPची मदत घ्यावी लागली. बाबासाहेबांसारख्या विद्वानाला ह्या देशातल्या लोकांनी 8 वेळा पाडलंय. मग तेच बाबासाहेब म्हणायचे की बाबा जर माझ्यासारख्याला ही लोकं 8 वेळा पाडतात तर माझ्या समाजाचं पुढं काय करतात? मग हे मिंदे होतात ना, आपले जे राजकीय नेते जे आहेत ते मिंदे होतात. आपण बघतोय मिंदे झालेले राजकीय नेते कोणाच्या दावणीला बांधले जाऊन कोणाचे प्रश्न मांडतात आणि कोणासारखं बोलतात ते. चळवळीशिवाय उभी राहिलेली जी लिडरशिप जी असते ती लिडरशिप ही फेक लिडरशिप असते. मूळ कारण म्हणजे आंबेडकरी राजकारण जे आहे हे सध्याला होतच नाही किंवा बहुजनांचं देखील हे जे राजकारण आहे ते देखील होत नाही. हे काही जे नेते जे आहेत ते फक्त आपलं स्वतःचं वैयक्तिक स्वार्थ साधण्यासाठी हे राजकारण करतायत आणि त्याला ते लोक आंबेडकरी राजकारण किंवा बहुजनांचं राजकारण अशा पद्धतीनं नाव देत आहेत. मुळामध्ये आंबेडकरी राजकारण हे बाबासाहेबांनी मागणी केल्यानुसार स्वतंत्र मतदारसंघ ह्याच्यापासून त्याची सुरुवात होते. बाबासाहेबांनी राजकारण करण्यासाठी खूप मोठ्या गोष्टी ते सांगून ठेवलेल्या आहेत की कशा पद्धतीने बहुजनांचं राजकारण केलं जाऊ शकतं आणि कशा पद्धतीने त्यांना सत्ता मिळू शकते. परंतु दूर दूरपर्यंत हे जे बहुजनांचे पक्ष म्हणून मिरवणारे जे नेते मंडळी जे आहेत ते त्या गोष्टीला स्पर्श देखील करत नाही. उदाहरणार्थ की स्वतंत्र मतदारसंघ, द्विमताधिकार, principle of faith, unanimous decision, reservation in ministry किंवा प्रायमरी इलेक्शन किंवा कार्यकर्त्यांना प्रशिक्षित करण्यासाठी बाबासाहेबांनी जे स्थापन केलं होतं training school for entrance to politics, या सगळ्या गोष्टी कुठेही दूर दूरपर्यंत करताना ते दिसत नाही. मग त्याला आपण बहुजनांचं किंवा आंबेडकरी राजकारण हे म्हणू शकत नाही. मुळामध्ये बहुजनांची किंवा आंबेडकरी राजकारणाची जी डेफिनेशन किंवा जी व्याख्या आहे ती आपल्याला दुसऱ्या उदाहरणावरून समजून घेता येईल. उदाहरणार्थ समजा आपण म्हटलं की हा एखादा पक्ष आहे, उदाहरण कम्युनिस्ट पक्ष आहे, तो कामगारांचं राजकारण करतो किंवा एखादा शेतकऱ्यांचा पक्ष आहे तो शेतकऱ्यांचं राजकारण करतो. म्हणजे नेमकं काय असतं की कामगारांचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न ती लोकं उचलून धरतात, त्या प्रश्नाच्या आधारे ती लोकं मत मांडतात, ते मत मागतात, मत जे आहे ते गेन करून ती लोकं लोकसभेमध्ये किंवा विधिमंडळामध्ये जातात आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी ती लोकं कायद्याच्या दृष्टीने प्रयत्न करतात. ठीक आहे, या गोष्टीला आपण म्हटलं जातं शेतकऱ्यांचं किंवा म्हणजे कुठल्याही एका समुदायाचं राजकारण, कामगारांचं राजकारण वगैरे, त्या पार्श्वभूमीवरती किंवा त्या मापदंडावरती जर आपण बहुजनांचं राजकारण जर का चेक करायला गेलं तर कोणत्याही पद्धतीने कोणताही पक्ष जे आहे ते बहुजनांचं राजकारण करताना दिसतच नाही, बहुजनांचे प्रश्न मांडताना दिसतच नाही. आणि मुळामध्ये जे बहुजनांचे जे प्रश्न काय आहेत किंवा बहुजनांचं राजकारण कशा पद्धतीने करायचं हे बाबासाहेबांनी सरसकट सांगून ठेवलेलं आहे आणि तेच राजकारण मुळामध्ये हे करत नाही. याचा अर्थ असा होतो की हे बाबासाहेबांनी जे सांगितलं ते न करत नाही म्हणजे हे नेमकं करतायत काय, ह्याच्या मागे ह्यांचा वैयक्तिक स्वार्थ आहे की लोकांची केलेली दिशाभूल आहे, हे आता सर्वसामान्य जनतेनेच ठरवलं पाहिजे. कारण 70 वर्षापासून जर का आपल्याला अजून सत्तेमध्ये आपल्याला येता येत नाही, प्रस्थापित पक्षांची आपल्याला मदतच घ्यावी लागते. उत्तर प्रदेशामध्ये देखील तुम्ही बघितलं, काशीराम साहेबांनी जे केलं, Mayawati नी वगैरे, त्यावेळेला आपल्याला बीजेपीची मदत घ्यावी लागली, बरोबर. मग जर का आपण बाबासाहेबांनी सांगितलेलं राजकारण करतोय तरी देखील आपल्याला एक हाती सत्ता मिळू शकत नाही, आपलं स्वतंत्र अस्तित्व मिळू शकत नाही. याचा अर्थ काय होतो, एकतर बाबासाहेबांनी सांगितलेलं चुकीचं आहे असं म्हणावं लागेल, किंवा जे नेते जे ज्या मार्गावर चालत आहेत ते चुकीच्या पद्धतीने चालत आहेत हे म्हणावं लागेल. कारण आतापर्यंत जर राजकारण जर तुम्ही बघितलं तर आत्ता आपल्या डोळ्यापुढची जी उदाहरणं आहेत, केजरीवालने जे करून दाखवलं, दिल्लीसारख्या राज्यामध्ये किंवा पंजाबसारख्या राज्यामध्ये त्यांनी त्यांच्या प्रिन्सिपल तत्वांनी सत्ता घेतली. बाबासाहेबांसारखं एवढं मोठं व्यक्तिमत्व, एवढा मोठा आदर्श आपल्याकडे असताना देखील आपल्याला सत्ता मिळत नाही, म्हणजे नेमकं चुकतंय कुठे? की बाबासाहेबांनी जे राजकीय सत्ता मिळवण्यासाठी जे करायला सांगितलंय ते आपण करतोय की नाही, ते आपल्या बहुजनांच्या नेत्यांना माहीत आहे की नाही, ते लोकांना माहीत आहे की नाही, हा मुळामध्ये प्रश्न होतो. आता ही जी लीडरशिप जी आहे ती मुळामध्ये लीडरशिपच्या व्याख्येशी सुसंगत बसते का हे देखील बघणं गरजेचं आहे. आता आपण पूर्वीपासून उदाहरणं घेऊ, लक्षात घ्या. स्वातंत्र्याची चळवळ उभी राहिली, त्या स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये आपल्याला असंख्य नेतृत्व मिळाले, लक्षात घ्या. स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये सगळ्यात मोठी जी चळवळ जी उभी राहिली ती जयप्रकाश नारायण यांची, इंदिरा गांधींच्या विरोधात. त्याच्यामध्ये तुम्ही बघाल की आपल्याला ते रामविलास पासवान वगैरे म्हणा किंवा नितीश कुमार, लालू प्रसाद यादव आणि अजून असंख्य नेते त्याच्यामधून मिळाले. त्याच्यानंतर जी चळवळ उभी राहिली ती अण्णा हजारेंनी केली. अण्णा हजारेंनी केल्यानंतर आपल्याला त्याच्यातून केजरीवाल मिळाले, बरोबर. त्याच्यानंतर तुम्ही बघाल हे आपलं जिग्नेश मेवानींचं जे प्रकरण झालं होतं किंवा हार्दिक पटेल, बरोबर. त्याच्यानंतर Chandrashekhar azad, त्याच्यानंतर आपले कन्हैया कुमार, या सगळ्यांच्या मागे एका चळवळीची मुवमेंटची पार्श्वभूमी. महाराष्ट्रामध्ये रीडर्स नंतर म्हणजे दलित पॅन्थर नंतर आत्तापर्यंत कुठल्याही पद्धतीची मुवमेंट उभी राहिलेली नाही आणि ती मुवमेंट उभी न राहिल्यामुळे आत्तापर्यंत महाराष्ट्रामध्ये लिडरशिप उभी राहिलेली नाही.
आणि ज्या ठिकाणी चळवळ उभी राहत नाही त्या ठिकाणी लिडरशिप उभी राहत नाही. आणि लिडरशिप शिवाय उभी चळवळीशिवाय उभी राहिलेली जी लिडरशिप जी असते ती लिडरशिप ही फेक लिडरशिप असते. 100% शक्य आहे ना, का शक्य नाही आहे? मुळामध्ये ही गोष्ट करण्यामध्ये अडचण काय आहे? सगळ्यात पहिल्यांदा मुद्दा हा असा येतो की लोकसंख्या ही वाढत चाललेली आहे, बरोबर आहे. लोकसंख्या वाढत चाललेली आहे. आपले लोकसभेचे जे सभासद आहेत, खासदार, त्यांची संख्या 543. आपल्या महाराष्ट्राच्या जे विधिमंडळाचे जे सभासद आहेत, आपले आमदार, त्यांची संख्या 288. ह्यांची दरवेळेला रडगाणं हेच असतं की एवढ्या मोठ्या लोकसंख्येला टॅकल करण्यासाठी आम्ही कॅपेबलच नाही आहे, आम्हाला तेवढा कामाचा आवाकाच झेपत नाही. आता एकाच मतदार तुम्ही संघामध्ये म्हणलात की दलितांचे प्रश्न आले, मायनॉरिटीचे प्रश्न आले आणि सर्वसामान्य लोकांचे प्रश्न आले, बरोबर. त्या याच्यामध्ये जर का तुम्ही फक्त ह्यांचा प्रश्न, दलितांचा प्रश्न जर वेगळा काढला, दलित म्हणजे मोठ्या प्रमाणे बहुसंख्य तुम्ही असं म्हणा, बहुजनांचा प्रश्न जर वेगळा काढला तर प्रस्तावित जे आमदार खासदार आहेत तर त्यांच्यावरचा देखील कामाचा भार कमी होईल. आणि स्पेशली एका ह्याच्यासाठी, जसं उदाहरण आपण महिलांसाठी एक सेपरेट सेल बनवतो, महिलांसाठी 33% आरक्षण केलंच ना सरसकट, ते तर महिलांच्या प्रश्न जाऊन केंद्रामध्ये राज्यामध्ये महिला मांडतात, बरोबर आहे. मग त्याच पद्धतीने न्याय दलितांना जर दिला, बहुजनांना जर दिला त्यांचे प्रश्न सेपरेटली मांडण्यासाठी, तर प्रस्थापित आमदार जे आहेत किंवा जे नॉर्मल ह्याच्यातून निवडून जातात त्यांच्यावरचा भार देखील कमी होईल. आणि दुसरा मुद्दा म्हणजे ह्याच्यामध्ये काय आहे की ह्याच्यावरती देशाच्या तिजोरीवरती बोजा पडेल किंवा राज्याच्या तिजोरीवरती बोजा पडेल, त्यांच्या आमदारांचे फंड बिंड येते. मुळामध्ये विषय हा आहे की विधान परिषद जी महाराष्ट्र राज्यामध्ये आहे, ठीक आहे, या विधान परिषदेची गरजच काय? संपूर्ण भारतभरामध्ये फक्त 5च अशी राज्य आहेत की त्या 5 राज्यामध्ये विधान परिषद आहे, बाकी सर्व राज्य फक्त सिंगल हाऊसवर चालतात, म्हणजे विधानसभेवरती चालतात. मग अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही विधान परिषद बरखास्त केली आणि विधान परिषदेची जी 78 ज्या जागा आहेत त्या 78 जागांना दलित मतदारसंघामध्ये जर स्वतंत्र मतदारसंघामध्ये जर तुम्ही कन्वर्ट केलं तर आमदारांची संख्या आहे तेवढीच राहील आणि प्रश्न सोप्या पद्धतीने मांडता येतील. आता तुम्ही बघताय आताच ह्याची जी निवडणूक झाली आपल्या पदवीधर मतदार शिक्षक मतदारसंघाची वगैरे, त्याच्यामध्ये सरळ सरळ सेटिंगच असते ना, पूर्णपणे सेटिंग असते. आणि हे तर सरळ सरळ मागचं दारच तयार केलेलं आहे आपल्या विधानसभेमध्ये जाण्यासाठी, विधान परिषदेमध्ये निवडून या आणि विधानसभेमध्ये एंट्री करा, याची गरजच नाही ना. हे पूर्णपणे जर बरखास्त करून टाकलं तरी काय फरक पडणार नाहीये. मग त्या जागी जर दलित मतदारसंघ जर निर्माण केले तर महाराष्ट्र हे जे पुरोगामी राज्य जी संपूर्ण देशामध्ये जी ओळख आहे त्याच्यावरती पूर्णपणे शिक्कामोर्तब होईल, काही गरजच पडणार नाही ना कुठल्या गोष्टी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे प्रस्थापित जे आमदार खासदार म्हणून जे नॉर्मल प्रक्रियेमधून जे निवडून जातात त्यांच्यावरती पण कुठला म्हणजे हे बोट उचलण्यासाठी जागा राहणार नाही आपल्याला की हे दलितांचे प्रश्न मांडत नाहीत वगैरे किंवा काय अशा पद्धतीने. दलितांसाठी त्यांचे त्यांचे स्वतंत्र आमदार असतील. त्याच पद्धतीने आता ही जी कन्सेप्ट जी आहे ती बघा, ती काही नवीन कन्सेप्ट नाही आहे. ग्रामपंचायतीमध्ये जर तुम्ही बघाल की आपले जे बहुजनांचे जे वस्त्या असतात त्या स्वतंत्र वस्त्या असतात. त्या स्वतंत्र वस्त्यांसाठी त्यांचा एक प्रतिनिधी दिला जातो. स्वतंत्र मतदारसंघ हा रिअलीमध्ये एक्झिस्ट करतो आपल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकांमध्ये. त्यालाच तुम्ही जर राज्यामध्ये केलं तरी त्याच्यामध्ये काहीच मोठा फरक पडणार नाही. आणि हे सगळं जे आहे ते काय आता म्हणजे नवीन गोष्ट आपण करतोय का की जगाच्या पाठीवर कुठे होत नाही असं आहे का? भारत स्वातंत्र्य होण्या अगोदर इंग्रजांच्या राजवटीमध्ये शीख समुदाय, तुमचा मुस्लिम, अँग्लो इंडियन, पारसी लोक ह्या सगळ्यांना स्वतंत्र मतदारसंघच होते. बाबासाहेबांनी हीच तर मागणी केली ना, ह्या सर्व लोकांना स्वतंत्र मतदारसंघ आहेत, ही लोक आमच्यापेक्षा खूप प्रगत आहेत, आमच्या ज्या समस्या ज्या आहेत त्या ह्यांच्यापेक्षा खूप बिकट आहेत, तर स्वतंत्र मतदारसंघाची आम्हाला गरज आहे. म्हणून जे तीन राऊंड टेबल कॉन्फरन्स ज्या झाल्या त्या तिन्ही राऊंड टेबल कॉन्फरन्समध्ये बाबासाहेबांनी हेच मुद्दे मांडले. दुःखाची बाब हीच आहे की बाबासाहेब गेल्यानंतर आतापर्यंतच्या कारकिर्दीमध्ये जे बहुजनांचं दलितांचं राजकारण करणारे जेवढे पक्ष आहेत ते कोणताही पक्ष ह्या प्रश्नाला स्पर्शच करत नाही. याच्या मागचं कारणच मला लक्षात येत नाही. आत्तापर्यंतच्या काळामध्ये हे सत्य सिद्ध झालेलं आहे की तुम्ही प्रस्थापित पक्षांची मदत घेतल्याशिवाय तुम्ही सत्ता उपभोगू शकत नाही, हे लक्षात घ्या. आणि हे तुम्हाला काशीरामजी आणि Mayawati ने देखील सिद्ध करून सांगितले आणि आपली सिंगल आधी सत्ताच येणार नाही. आणि आपण दरवेळेला बघतो बाळासाहेबांनी देखील काय अवस्था करून ठेवली, यांनी 4 जागा पण देत नाही, म्हणजे तुम्हाला किंमतच राहत नाही, तुमच्या मतालाही किंमत राहत नाही. मग अशा परिस्थितीत बाबासाहेब आपल्याला सोडतील का, हा मुद्दा आहे. बाबासाहेबांनी त्याच्या प्रत्येक गोष्टीसाठी काही काही तरतुदी सांगितलेल्या आहेत, पण ते आपले प्रस्ताव दलितांचे बहुजनांचे पक्ष करतच नाही. स्वतंत्र मतदारसंघामध्ये बहुजनांसाठी द्विमताधिकार येतो, बरोबर. जॉईंट क्वालिफाईड इलेक्टोरेटची संकल्पना बाबासाहेबांनी सांगितली. म्हणजे ज्या ठिकाणी स्वतंत्र मतदारसंघ नसतील त्या ठिकाणी 2 मतपेट्या ठेवायच्या, ठीक आहे. 2 मतपेट्यामध्ये एक मतपेटी ओपन कॅटेगरीची असेल आणि दुसरी मतपेटी जी आहे ती बहुजनांसाठी असेल, म्हणजे मागासवर्गीय मतदारांसाठी असेल. उमेदवार त्या ठिकाणी एकच उभा राहील, त्या ठिकाणी 2 उमेदवार नसतील. पण मागासवर्गीय जे मतदार आहेत त्यांचं मत जे आहे ते मागासवर्गीय पेटीत टाकलं जाईल आणि ओपन कॅटेगरीचे याची जी मतं जी आहेत मतदारांची ती ओपन कॅटेगरीची आहेत.
बाबासाहेबांना सांगायचं असं होतं, जॉईंट क्वालिफाईड इलेक्टोरेटमध्ये काय करा की पहिल्यांदा रिझर्व्ह कॅटेगरीचे जे मतदारांची ती मतपेटी ओपन करायची आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त मतं ज्या उमेदवाराला पडलेली असतील, 30% जास्त मतं ज्या उमेदवाराला पडली असतील त्याच उमेदवाराची ओपन कॅटेगरीची मतं मोजायची. याने काय होणार की जी बहुजनांची मतं आहेत त्या मतांना किंमत मिळते. आज संपूर्ण maharashtra, अखंड भारतभरामध्ये असे तुम्ही मतदारसंघ मला दाखवून द्या की ज्या ठिकाणी बहुजनांची मेजॉरिटी आहे आणि बहुजन त्या ठिकाणी सिंगल हँडेडली निवडून येऊ शकतात. असं एकही तुम्हाला भेटणार नाही, कारण आपण मुळात मायनॉरिटीमध्ये आहोत. ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे ना. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार बाबासाहेबांनी केला, जे स्वतः बाबासाहेबांसारख्या विद्वानाला ह्या देशातल्या लोकांनी 8 वेळा पाडले. मग तेच बाबासाहेब म्हणायचे की बाबा जर माझ्यासारख्याला ही लोक 8 वेळा पाडतात तर माझ्या समाजाचं पुढं काय करते, माझ्या समाजातली लोक निवडून कशी येतील? मग हे मिंदे होतात ना, आपले जे राजकीय नेते जे आहेत ते मिंदे होतात. आपण बघतोय मिंदे झालेले राजकीय नेते कोणाच्या दावणीला बांधले जाऊन कोणाचे प्रश्न मांडतात आणि कोणासारखं बोलतात ते. याचं कारण हेच आहे की जे स्वतंत्र मतदारसंघ न मिळाल्यामुळे ही परिस्थिती झाली. पण त्यांना आपण आपले बहुजनांचे नेते किंवा दलित नेते नाही म्हणू शकत. मुद्दा हाच आहे ना, जे नेते स्वतःला बहुजनांचे नेते किंवा दलित नेते किंवा आंबेडकरी राजकारणी म्हणून हे करतात ते मुळामध्ये बाबासाहेबांनी सांगितलेलं राजकारणच करत नाहीये. मूळ मी सांगितल्याप्रमाणे लीडरशिप ही डेव्हलप होते चळवळीमधून, मुवमेंटमधून, बरोबर आहे. हे सगळे नेते तुम्ही बघा, अशी म्हणजे रितसर त्यांची नावं घेऊन बघा आणि त्यांच्या मागे कुठली चळवळ आहे ते बघा, मग तुम्हाला कळेल हे खऱ्या अर्थाने हे नेते आहेत की परंपरागत आपला जो वारसा जो असतो, फॅमिलीचा वारसा, जसं टाटा कंपनीचा मालक गेल्यानंतर मग त्याचा जो काय म्हणायचं त्याला अँचेस्टर किंवा जो त्याचं जे पुढचे जे लिनियन असतं ते येतात, त्या पद्धतीने राजकीय याच्यामध्ये झालंय. इथे लोकशाही आहे कुठे? पक्षांमध्ये लोकशाहीच नाही आहे ना. पक्ष जे आहेत ते सरसकट आपले घराणेशाहीच्या हिशेबाने चालतात. आणि जे आपण म्हणजे म्हणतो की ज्या पक्षांमध्ये आपलं जी लोक लोकशाहीच्या विरोधात आहेत त्याच पक्षांमध्ये मुळामध्ये तुम्हाला लोकशाही दिसते. हे जे प्रस्तावित जेवढे बहुजनांचे किंवा दलितांचे जे नेते जे स्वतःचे पक्ष काढून जे बसले त्यांची सगळी जे राजकारण जे आहे ते पक्षांतर्गत जे राजकारण ते प्रायव्हेट कंपन्यांसारखं चालतं. तिकीट देण्याची यांची पद्धत तुम्ही बघा. बाबासाहेबांनी तिकीट देण्यासाठी पूर्वनिवडणुकीची संकल्पना सांगितलेली आहे. तर ही पूर्वनिवडणुकीची संकल्पना म्हणजे काय की मुख्य निवडणुकी अगोदर एक पूर्वनिवडणूक घ्या की जो उमेदवार निश्चित करेल, म्हणजे उमेदवारीची देखील निवडणूक बाबासाहेबांनी सांगितली. म्हणजे उदाहरणार्थ समजा की तुमचा लोकसभेचा किंवा नगरसेवकासाठीचा जो वॉर्ड असेल किंवा मतदारसंघ जो असेल तर त्या मतदारसंघामध्ये जो प्रस्थापित म्हणजे जे बहुजनांचे जे पक्ष आहेत त्यांनी इच्छुक उमेदवारांची यादी जाहीर करायची आणि ती यादी जाहीर करून त्यांनी बाबा ह्याच पक्षाला आपलं ह्याच उमेदवाराला आम्ही तिकीट देऊ का हे लोकांकडून विचारणा करायची आणि त्याच्यासाठी निवडणूक घ्यायची. मग लोक ठरवतील की बाबा आम्हाला हा व्यक्ती जो आहे तो आमचा आमदार, खासदार किंवा नगरसेवक म्हणून हवा आहे की नाही. मग त्याच्यामध्ये ज्या व्यक्तीला जास्तीत जास्त मॅजॉरिटीने वोट मिळेल त्याच व्यक्तीला पक्ष जो आहे तो तिकीट देईल आणि अल्टिमेटली लोकांनीच निवडून दिलेला उमेदवार आहे. तर त्याच्यानंतर मग त्यांना निवडून येण्यासाठी विशेष प्रयत्नच करायची गरज नाही, ते ऑलरेडी निवडूनच आलेले असणार. ही पूर्व निवडणुकीची संकल्पना बाबासाहेबांनी सांगून ठेवलेली आहे. हे देखील कोणताच बहुजनांचा पक्ष स्वीकारत नाही. मग आपण कसं म्हणायचं ह्यांना हे आंबेडकरी राजकारण करतात? याच्यासाठी एकच पर्याय बघा, स्वतंत्र मतदारसंघाच्या मागणीसाठी मोठं आंदोलन उभं करावं लागेल, हे देशव्यापी आंदोलन उभं करावं लागेल आणि त्या आंदोलनांमधून जे पुढे येतील तेच नेते असतील आणि तेच नेते पुढे जाऊन समाजाचं नेतृत्व करतील. हे सरळ सरळ ह्याच्या मागचं सूत्र आहे. तुम्ही जर का असंच एखाद्या व्यक्तीला म्हणजे काही गट एकत्र येईल आणि एखाद्या व्यक्तीला म्हणले बाबा हा आमचा नेता किंवा हा बहुजनाचा नेता, तर असे सरसकट 1760 तुम्हाला लोक तुम्हाला भेटतील. म्हणजे गल्लोगल्लीत आपण जे नेते म्हणतो आणि घराघरात जे बाबासाहेब म्हणतो ते ह्याच पद्धतीमुळे तयार झालेत ना. कारण एका गल्लीतल्या नेत्याला दुसऱ्या गल्लीतला नेता किंवा तिकडची लोक मान्यता देत नाही. मग आपण कसं म्हणू शकतो आपल्याला राज्यव्यापी आणि देशव्यापी नेतृत्व मिळेल? कारण जे आपण देशव्यापी किंवा राज्यव्यापी नेतृत्व म्हणतो त्याच नेतृत्वाला स्वतःच्या मतदारसंघातून देखील निवडून येता येत नाही. ही देखील आपल्याला विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना. कुठेतरी आपलं काहीतरी चुकतंय, दोघांपैकी कोणाचं तरी चुकतंय. एकतर बाबासाहेबांनी सांगितले ते मार्ग चुकीचा आहे किंवा आपण त्या मार्गावर चालत नाही म्हणून आपण चुकलो. मग जी लोक त्या मार्गावर चालत नाही त्या लोकांना सामान्य जनतेने निवडून द्यायचं का? लोकांनी भावनिक होऊन त्यांना निवडून द्यायचं का? हा लोकांनी विचार करण्याचा प्रश्न. आणि जोपर्यंत हे आंदोलन उभं राहत नाही तोपर्यंत आपल्याला राजकीय सत्ता ही कोणत्याही परिस्थितीमध्ये मिळणार नाही. ही त्रिकालबाधित सत्य आहे आणि ते आजपर्यंत सिद्ध झालेलं आहे. आंदोलन हा एकमेव त्याच्यामध्ये पर्याय.